नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दि.बा. पाटील यांचेच नाव लागणार, वनमंत्री नामदार गणेश नाईक यांचे प्रतिपादन. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे नामकरण लोकनेते दि.बा. पाटील यांच्या नावानेच होईल असा विश्वास राज्याचे वनमंत्री आणि पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार गणेश नाईक यांनी व्यक्त केला आहे. लोकनेते दि.बा. पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ नामकरण सर्वपक्षीय कृती समिती आणि अखिल आगरी समाज परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने आज वाशी येथे सभेचे आयोजन करण्यात आले होते. त्याप्रसंगी मार्गदर्शन करताना नामदार गणेश नाईक यांनी विमानतळाचे नामकरण दि.बा. पाटील यांच्या नावानेच होईल असा विश्वास व्यक्त केला. या सभेत विमानतळ नामकरण लढ्यामध्ये सहभाग घेतलेल्या व्यक्तींचा नामदार गणेश नाईक आणि अन्य मान्यवरांच्या हस्ते दिबा योद्धा सन्मान पुरस्कार प्रदान करून गौरव करण्यात आला. तसेच अखिल आगरी समाज परिषदेच्या तालुका अध्यक्ष यांची निवड करण्यात आली. यामध्ये उरण तालुका अध्यक्षपदी सौ सीमा अनंत घरत यांची निवड करण्यात आली. नवी मुंबई अध्यक्षपदी श्री दीपक पाटील यांची निवड करण्यात आली. तसेच पाच जिल्ह्यांमध्ये काही तालुक्यांच्या पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. या सभेला माजी मंत्री रविशेठ पाटील, विमानतळ नामकरण सर्वपक्षीय समितीचे अध्यक्ष दशरथदादा पाटील, माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, आमदार मंदाताई म्हात्रे, माजी आमदार सुभाष भोईर, माजी आमदार योगेश पाटील, लोकनेते दि.बा. पाटील यांचे सुपुत्र अतुल पाटील, पनवेलचे माजी उपमहापौर जगदीश गायकवाड यांच्यासह आगरी समाजातील प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते. दशरथदादा पाटील यांनी आपल्या प्रास्ताविकात विमानतळ नामांतराची मागणी अधिक जोरकसपणे लावून धरण्याचे आवाहन केले. महाराष्ट्राच्या दोन्ही सभागृहांमध्ये विमानतळ नामकरणाचा प्रस्ताव मंजूर झाला असून तो अंतिम मंजुरीसाठी केंद्र सरकारकडे गेला आहे. विमानतळ सुरू होण्यापूर्वी केंद्र सरकारने नामकरणाचा प्रस्ताव मंजूर करावा. त्याचबरोबर विमानतळ क्षेत्रात निर्माण होणाऱ्या नोकऱ्या आणि इतर कामांमध्ये स्थानिकांना प्राधान्य मिळावे अशी मागणी करून मुंबई विमानतळाच्या धर्तीवर नवी मुंबई विमानतळासाठी देखील पेरेंट कमिटीची स्थापना करून त्यांचे अध्यक्षपद डॉक्टर संजीव नाईक यांना द्यावे अशी सूचना यावेळी त्यांनी केली. रविशेठ पाटील यांनी दि.बा. पाटील यांच्या कार्याचा गौरव करून त्यांनी आणलेल्या साडेबारा टक्के योजनेमुळे भूमिपुत्रांचे अस्तित्व टिकले असे सांगितले. दि.बा. पाटील आणि दत्ता पाटील हे दोन भूमिपुत्रांचे लढाऊ नेते होते. दि.बा. पाटील यांच्या नावे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे नामकरण झालेच पाहिजे. विमानतळ विमानामकरण आंदोलनामध्ये आंदोलकांवर विविध केसेस दाखल करण्यात आलेल्या आहेत, त्या मागे घेण्याची मागणी जगदीश गायकवाड यांनी केली. नामदार गणेश नाईक यांनी आपल्या मार्गदर्शनपर संबोधनात सांगितले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दि.बा. पाटील यांचे नाव देण्याचा शब्द दिला आहे. त्यानुसार राज्याच्या दोन्ही सभागृहांमध्ये तशा प्रकारचा ठरावही मंजूर करण्यात आला आहे. त्यामुळे नामकरण तर होणारच. नामकरणाच्या संघर्षामध्ये ज्या आंदोलकांवर विविध गुन्हे नोंद झाले आहेत ते गुन्हे मागे घेण्यासंदर्भात मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करण्याचे आश्वासन नामदार नाईक यांनी दिले. विमानतळ क्षेत्रात निर्माण होणाऱ्या नोकऱ्यांच्या आणि अन्य कामांच्या संधी प्राधान्याने विमानतळ प्रकल्पग्रस्त बाधितांना तसेच स्थानिकांना मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू. या अनुषंगाने विमानतळ व्यवस्थापनाबरोबरच बैठक घेण्याची ग्वाही नामदार गणेश नाईक यांनी यावेळी दिली. प्रकल्पग्रस्तांनी गरजेपोटी बांधलेली सर्व बांधकामे मालकी हक्काने त्यांच्या नावे करण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याची माहिती त्यांनी दिली. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद खारपाटीलसह तृप्ती भोईर, वाशी, नवी मुंबई.
जागतिक विमानतळ आहे ते, जगातल्या विमानतळात जगातली व्यवहार होणार आहेत. तर यामध्ये आपण आणखी सिरियसली घेऊया आणि याच्या हात धुवून पाठीमागे लागूया. याच्या हात धुवून साहेब, मला तुमची विनंती आहे की हात धुवून याच्या पाठीमागे लागूया. कदाचित सत्ताधाऱ्यांना वाटेल आमच्यावर शंका घेता का, आमच्यावर विश्वास नाही का? आणि आमचा विश्वास आहे, परंतु आम्हाला ते ऍक्शन पाहिजे. We want action, कृती हवी आम्हाला. हा एक मुद्दा आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा साहेब तुम्हाला सांगू इच्छितो, हा झाला अस्मितेचा प्रश्न. तर दिबा पाटील साहेबांनी अस्तित्वासाठी लढाई दिली आपल्या अस्तित्वासाठी प्रकल्पग्रस्तांच्या. नवी मुंबई विमानतळाचा विमानतळ प्रकल्पातील लोक अजून लढतायत. उदाहरणार्थ एक सांगतो तुम्हाला, त्यांच्या घरांना अजून मिळालं नाही.
मी सीमा अनंत घरत, डोंगरी जासई उरण. मला जी अखिल आगरी समाज परिषदेने जी काल जबाबदारी दिलेली आहे, उरण तालुका अध्यक्षपदी आगरी समाजाच्या मला माझी निवड करण्यात आलेली आहे. मी मनापासून कमिटीचे धन्यवाद व्यक्त करते. खास करून आमचे अध्यक्ष दशरथदादा पाटील, कार्याध्यक्ष जे डी दांडेल साहेब व सर्व पदाधिकारी यांनी माझी जी नियुक्ती केली, तसेच आपल्या आगरी समाजातील जे नेते मंडळी आहेत, माझे गुरुवर्य दिवंगत दिबा पाटील साहेब, माननीय रामशेठ ठाकूर साहेब, तसेच जय म्हात्रे साहेब, बाळाराम पाटील साहेब, तसेच आमदार खासदार आजी माजी, तसेच मनोहर शेठ भोईर साहेब आणि ज्यांनी मला या कार्यात आणली अशी माझी आई वडील, तसेच दोन हजार एक साली मला वासंती ठाकूर मॅडमनी या आगरी परिषदेची सदस्य बनवून घेतली. आणि ज्या ज्या आपल्या समाजात आत्ता रूढी परंपरा आहेत त्या काळाने बदलण्याची जी गरज आहे ते आपल्या सर्वांच्या सहकार्याने आपल्या आगरी समाजात जवळजवळ उरण तालुक्यामध्ये नव्वद टक्के आहे, त्यामध्ये जे जे काही चांगल्या गोष्टी करायच्या असतील किंवा वाईट गोष्टी कमी करायच्या असतील त्या आपल्या सर्वांच्या सहकार्याने आपण एकत्र मी करणार आहे. माझ्यावर जी अखिल आगरी समाजाने जी जबाबदारी दिली आहे, धुरा सांभाळण्याची जी मला संधी दिलेली आहे, ईश्वर कृपेने या संधीचा मी सोनं करेन. जे जे माझ्याकडून चांगलं काम होईल ते करण्याचं काम आपल्या सहकार्यानं मी करणार आहे यापुढे.
बस.